पाठीमागे. अभी अभी
विजय
अभिजित टकला येतोय, टकला येतोय, टकला येतोय तुला. हेड हेड येतोय, हेड येतोय.
दोघांचे येत आहेत.
ए पोटे, त्यांना पुढे बसव माईकच्या.
ए, मध्ये बसा, मध्ये बसा.
दादा, पुढे बसा माईकच्या.
खाली आलो म्हणा.
ए, शांती ठेवा जरा.
ए, ऑडिओ येणार नाही, आवाज.
थोडं पुढे सरका. नाही नाही, तुम्ही सरका, तुम्ही सरका, तुम्ही सरका.
अरे, पडल.
खुर्ची पुढे घ्या, खुर्ची पुढे घ्या. हे जास्ती पुढे घेऊ नकोस रे.
नको नको, बस.
रे, दूर पडेल, जास्ती पुढे घेऊ नकोस.
हे वायरीवर बसला मित्रा, हे वायरीवर बसलाय.
हे मित्रा, अरे बूम खेचला गेलाय. वायर बघ कुठे, वायर वायर साईडला हे मोबाईल काढ रे, मध्ये दिसतोय.
ए बाबा मोबाईल, मोबाईल, ए मोबाईल पाठी घे, पाठी घे. मोबाईल खाली घे.
हे शांत थांबा.
ए शांत आहे.
आम्ही आज सरकारच्या वतीने आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची भेट घेतली. आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या आणि त्या संदर्भात कागदपत्र मागितली हे सर्व सरकारच्या वतीने मनोजदादांना देण्यात आलेले आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि सकाळी पूर्वीसुद्धा आमचे सचिव श्री मागे आणि पूर्ण टीमने मनोजदादांशी सविस्तर चर्चा केलेली होती आणि अनेक मुद्दे जे त्यांनी मांडले त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा ही स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी केली. स्वतः त्यांनी आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटना आदेश दिले आणि एकंदरच ही एवढी मोठी लढाई ही मनोजदादांनी आपल्या समाजासाठी केली, त्याच्या त्यांना अपेक्षित अशी सर्व कागदपत्र सरकारने मनोजदादांना दिलेली आहेत आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे आता उपोषण आहे ते मागे घ्यावं.
कोण विजय का?
त्यांनी सर्व कागदपत्रांची खात्री केली, परंतु त्यांचं म्हणणं असं सुद्धा होतं की ज्या शिंदे साहेबांनी सातत्याने माझ्याशी संपर्क साधला आणि हे काम करण्यामध्ये ज्यांनी खरोखर आपल्याला मदत केली त्यांनी समाजाला भेटायचं आणि माझं उपोषण सोडण्यासाठी स्वतः इथं यावं आणि नंतर त्यांच्या हस्ते मी आपलं उपोषण सोडेल. तर मगाशी मी आणि आमचे उपनगरचे पालकमंत्री लोढा साहेब दोघांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा दादांचं बोलणं झालं आणि त्याप्रमाणे उद्या सकाळी 8 वाजता स्वतः मुख्यमंत्री मनोज दादांचं उपोषण सोडण्यासाठी इथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी जे समाजासाठी काम केलेलं आहे त्या दृष्टीने हा विजय आहे आणि तो विजय साजरा स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते
फोनच बिजी दाखवतो. हा बोल ना, हा बोल ना. हॅलो, काय मी बोलणार का?
विनंती केलेली असताना ते बोलतील. परंतु एक म्हण आहे की everything is well that ends well.
हॅलो, हा बोल ना. Hello, काय झालं?
शेवट चांगला होता त्यामुळे अतिशय चांगला असा लढा समाजासाठी मनोज दादांनी दिला, त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने त्यांचं मनापासून
काय झालं? हा दे ना मग फोन त्यांना म्हणा.
विनंती करतो.
हॅलो, चल तू वर येऊ जरा.
सर्व पत्रकार बांधवांना आपला जो लढा होता की मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्या, त्या नोंदी त्याचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावे आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांना सुद्धा तातडीने ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. 57 लाखापैकी 37 लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. डाटा सुद्धा आपण पुढे आता थोड्या दिवसात देणार आहे. तो डाटा त्यामुळे तेही त्यांनी मान्य केलं. आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल. तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांचे कुठे आता उपाय गेले म्हणजे त्यांनी आपल्याला आता म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या ते आता झाल्या. आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो रात्रीचा त्यांनी काम केलं याच्यावरती 3 घंटे ज्यांच्या आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे उपस्थित बांधले त्यांनी शब्दाना शब्दाची अभिव्यक्ती लिहिली आणि त्यानंतरच आपण बाहेर पडलो. दोन वेगळ्या वेगळ्या बैठका मोठ्यांच्या वेगळ्या, सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आमच्या वेगळ्या, असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता, जो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतले. त्यामुळं आता आपली जी लढाई त्याच्यासाठी ही लढा तिसरा मुद्दा आंतरवाली सह राज्यातील जी नोंदी झाली ती आपण सरकारनं आपल्याला नोटीस करून सरकार तातडीनं मागे घेण्यात येते, ती कारवाई आता सुरू होईल. त्यासह मराठवाड्यात आधी इतर राज्यात काही नोंदी सापडल्या, मराठवाड्यात प्रचंड नोंदी सापडल्या, त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण ज्या शोधायच्या तिथे जास्तीचा वेळ हा मराठवाड्यात जास्त संख्येने त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ देण्याचा पत्र सुद्धा झाले. सगळे पत्र आपण घेतले, म्हणजे असं कोणी काही नाही, सगळे पत्र सगळे शासन निर्णय सगळे घेतले आणि ते काम आता नव्याने चालू. ज्या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे, तेही आपण शासन निर्णय घेतलाय. वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली त्यांनी, त्याचाही शासन निर्णय झाला आणि तो पण आपण घेतला. आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचे जे गॅजेट 1884 तेही सरकारनं कबूल केले.
आता शिंदे त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल, काय रूपांतर करता येईल त्याच्यासाठी जी 1884ची जनगणना होती त्याच्यात सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे कुणबी म्हणून, मराठवाड्यामध्ये सगळे मराठवाड्यातले कुणबी आहेत असं उल्लेख आहे. तेही घेण्याचं, तेही तपासण्याचं, कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले. असे शिक्षणाच्या बाबत सांगितलेलं आहे 4772 पोरं EWS, सहावा मुद्दा सांगतो, EWS, SEBC आणि EBC मधून राहिले होते, तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिलेले, तेही आम्ही तातडीनं ते घेण्यात येईल. शिक्षणाच्या बाबतच्या OBCच्या ज्या सवलती आहेत त्या मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची अंमलबजावणी हे आता लगेच तातडीनं त्याचं तातडीनं अंमलबजावणी. आता तो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे, ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये तर याला 6 महिन्याची गॅरंटी आहे. त्याची आज पण हे करता येते, विधान सभेत हे सुद्धा मान्य होईल. आता याची अंमलबजावणी सुद्धा मला वाटतं उद्यापासून व्हायला हरकत नाही. उद्यापासून त्याची सगळ्या सगळ्यांची कारवाई सुरू होणार. तर अशा स्वरूपाचं सगळं झालं तर झालं ना, आता उपोषणाचा भाग जाऊ द्या, परंतु काम मोठं झालेलं आहे समाजाचं.
रेकॉर्ड होते ना?
आपण प्रत्येक वेळेस म्हणतो शिंदे साहेब हे काम करू शकतो, त्यांनी हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे. आणि त्यांनी ते केलंय. जोपर्यंत आपण आंदोलन करतो तोपर्यंत आपण विरोध करू, मग ते पक्ष कोणचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो, विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, आपला त्यांचा विरोध संपला. आपण समाज म्हणून काम केलेलं आतापर्यंत, आजपर्यंत. आजपासून आपण कोणत्या पक्षाचा आडवा त्याला सोडलेला मराठा आरक्षणाच्या विरोधात. आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो. मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतं, हे आपला लढा होता खरा, तो आपण यशस्वी केला. आजपासून आपण त्याचा विषय विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून. तुमचं ते वैयक्तिक काय असेल ते त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण समाज म्हणून आपला विषय संपलेला. तर कोणीतरी जबाबदार असावं. मंत्री महोदय हेही उद्या येतील, त्यांच्या हाताने हे घेऊ, आज स्वीकारलंय आपण. पण सकाळी 7 वाजता तिथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्यांना जमायचं, आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हाताने तिथं आपण पत्र घेणार आहे. ते विषय सोडायचा ठीक आहे, परंतु खरं हे जे पत्र हे दोघं येतं आणखी त्यांच्याकडे मंत्री महोदय येणार, तर आपली काय हरकत नाही. मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने हे उद्या आपल्याला सकाळी हे स्वीकारायचं, कारण जबाबदारी त्यांनी दिली, जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजालाही माहिती होणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं काम झालं, आता आपण संपलं. मी तुमच्या जोरावरती बोलवतोय, कारण विरोधाचा भाग नाही. जसे मला तुम्ही शब्द देता तसा मी वागतो. तुम्हाला मायबाप मानलेले समाजाला मी मुलगा म्हणून काम करतो. मला शब्द देता त्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवत असतो, तुम्ही नाही म्हणले तुम्ही बोलवत नाही. त्याच्यामुळे खाली आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले, त्यांनाही सगळं सांगितलं. निर्णय हा गोड सांगू का असं विचारू नका. त्यांना सगळे पत्र सुद्धा दाखवले. समाज म्हणून इथं येते सध्या समाजाची, त्यांना सगळे दाखवल्याच्या नंतर ते म्हणले हो, म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय का, तुम्ही बोला म्हणत असले तर बोलू, कुणाला आरडाओरडा करून चालणार नाही, कारण माझी इज्जत आहे, तुमची मत कबूल हे करायचं नाही तर बोलू नका म्हणा, मी बोलवत नाही. सगळ्यांनी होकार दिलेला आहे. तुमचा होकार आहे का? जबाबदारी म्हणून राज्याचे ते प्रमुख आहेत, त्यांच्या हाताने घेऊन मग ते उपोषण सोडायचं, ते भाग वेगळा आहे. परंतु आपलं जे अपेक्षित होतं ते सगळं अपेक्षित झालेलं आहे, सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता उद्याच्याला सकाळी त्यांनी ज्या खुट्या मारल्या होत्या त्या खुट्या सगळ्या उपटून टाकून उद्या त्याला गुलाल टाकून आपण आपल्या गावात
ए खाली बस ए. होय, खाली बस ना. ए हात आहे तुझा.
आम्हाला हे मुंबईचे ना, आम्हाला
नाही, तुम्ही आझाद मैदान म्हणले होते, आझाद मैदान.
अरे ऐका रे, अरे म्हणलो होतो ना, ऐका ना, तुमच्याच मनाने करायचं का? आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी घ्यायची, आंतरवालीपेक्षा प्रचंड मोठी, सगळा मराठा समाज आमचा एकत्र जमणार आहे. आम्हाला तिथं ठिकाण बघायचं, दोन दोन चार ताकद आम्हाला व्हायला नाही. आम्ही उद्या सकाळी तिथं घेणार त्यांच्या हातानं आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. या तारखेला विजय सभा महाराष्ट्रातल्या मराठा. चला धन्यवाद.
एका साईडला
अरे मग आता काम झालं ना, वापस इथं लावा ना.
दादा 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 दादा, एका साईडला 57 लाख नोंदी सापडल्यात आणि एका साईडला सर्वेक्षण चालू झालेलं आहे. सर्वेक्षण त्या बाबतीत सांगा.
गौरव बोल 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 बोल.
अरे बाबा वावर आहे, सातबारा मिळालाय आम्हाला, सातबारा मिळाला वावराचा, नुसतं वावर नाही आणत आम्ही, सातबारा आहे आमच्या हातात.
Okay okay, very good very good very good. आवाज जाणार आहे रे, सर्व आवाज कुठे तिकडे माईक.
पुढं बघू काय असेल.
दादा दादा, सर्वेक्षण चालू झालेलं आहे.